जय श्रीराम मंडळी, आपण बघत आहोत आपल्या स्वराज्य चॅनलवर छत्रपती संभाजी महाराज यांची आज जयंती असून त्यांच्याबद्दल दोन शब्द आपण लक्ष देऊन ऐकावे आणि हा संपूर्ण व्हिडिओ बघावा. म्हणजेच की छावा मूवीबद्दलही आपण ऐकलंच असेल आणि ती बघितली बी असेल, परंतु त्यामध्येही आपल्याला छत्रपती संभाजी महाराज यांची संपूर्ण माहिती कळालेलीच असेल की त्यांनी आपल्या स्वराज्यासाठी कशाप्रकारे त्याग केला आणि आपल्या धर्मापुढे कोणतीच गोष्ट त्यांनी जास्त समजली नाही आणि आपले मराठी माणूस आणि शिवसैनिक अठरा पगड जातीचे माणसं त्यांच्यासोबत असून त्यांनी आपल्या स्वराज्यासाठी काय काय क्रूरपणे अत्याचार सहन करून आपल्या महाराष्ट्रासाठी त्यांनी स्वराज्यासाठी दिवस घातले. तर आपणही ते समजून आपल्या छत्रपती संभाजी महाराजाबद्दल दोन शब्द ऐकावी अशी माझी विनंती आहे. तर आपण ती थोडीशी माहिती बघूया. तर मराठी लेखक शिवाजी सावंत यांनी ज्यांच्या छावा या कादंबरीत छत्रपती संभाजी महाराजांना सिंह आणि त्यांचा मुलगा संभाजी यांना सिंहाचं पिल्लू म्हणजेच की छावा म्हटले होते. ही कादंबरी सर्वात लो लोकप्रिय होती आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना संपूर्ण महाराष्ट्रात छावा म्हणून संबोधले जाऊ लागले. म्हणजेच की मित्रांनो, आपण बघितलेच असेल की आपल्या संभाजी महाराजांचे कर्तृत्व कशा प्रकारे महान होते. म्हणजेच की आपले संभाजी महाराज साधे नव्हते, तर त्यांच्या जीभ काढण्यात आली, परंतु डोळे काढ काढण्यात आले, हाताचे नख काढण्यात आले, परंतु त्यांनी आपला धर्म सोड सोडला नाही. तर मित्रांनो, याच प्रकारे आपले छत्रपती संभाजी महाराज खरंच आपल्यासाठी एक प्रेरणास्थान असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये त्याबद्दल दोन तरी शब्द नोंदवा, म्हणजे जेणेकरून मलाही कळेल की तुम्हाला खरंच आपल्या संभाजी महाराज किंवा शिवाजी महाराज यांच्याबद्दल माहिती हवी आहे आणि तुम्हाला त्यांच्याबद्दलही गर्व असायला पाहिजे, हेही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आणि त्याच बरोबर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा, जेणेकरून हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचेल आणि आपली मावळ्यांना सर्वांना माहिती होईल. धन्यवाद मित्रांनो.